नक्की उष्णता का वाढते, याच्या मागे नक्की काय कारण आहे आणि ही उष्णता वाढली तर आपण काय केलं पाहिजे, कशामुळे ही उष्णता एकदम झटक्यात कमी होईल? तर उष्णता वाढण्याचे अनेक कारण आहेत, तेच आपण तर जाणून घेणारच आहोत. पण ही जर उष्णता वाढली तर काय काय लक्षणं दिसतात? तर जर तुम्हाला उष्णता वाढली असेल तर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स यायला चालू होतात, त्याचबरोबर केस गळायला लागतात, लघवीला जळजळ होते, लघवीला त्रास होतो, पिवळी लघवी यायला चालू होते, त्याचबरोबर तुमच्या हातापायांची आगाग होते, कधी कधी नाकातून रक्त येतं, यालाच आपण घोळणा फुटणे असं देखील म्हणतो. तुम्हाला तोंड येतं, सातत्याने सारखं सारखं तोंड येतं, त्या तोंड आल्यावर आतमध्ये चट्टे उठतात, जिभेला तोंड येतं, गालाला तोंड येतं. याचबरोबर तुम्हाला जर शरीरामध्ये उष्णता वाढली असेल तर तुमचं डोकं दुखतं, पित्त होतं आणि असे अनेक विकार हे शरीरात उष्णता वाढल्यामुळे होतात. तर ही उष्णता कमी करण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो? शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी जे उपाय आहेत ते उपाय जाणून घेण्याच्या आधी आपण हे पाहूया की शरीरातली उष्णता का वाढत असते आणि ही शरीरातली उष्णता का वाढते याकडे जर आपण बारकाईने लक्ष दिलं तर ही आपल्या शरीरातली उष्णता वाढणारच नाही. तर ही शरीरातली उष्णता वाढण्याचे तीन कारण आहेत, ते म्हणजे शारीरिक, मानसिक आणि वातावरणाचा प्रभाव. पहिलं कारण आपण पाहूया की मानसिक उष्णता कशी वाढते. तर ही मानसिक उष्णता वाढण्यासाठी काय होतं बरं, तर यामध्ये तुम्हाला अतिराग येतो, अति चिडचिड होते, सतत तुम्ही चिडचिड करत असता, रागवत असता, छोट्या छोट्या गोष्टींचा ताण घेत असता, तुम्हाला स्ट्रेस फील होतं, अपुरी झोप, तुम्ही वेळेमध्ये झोपत नाही, वेळेत उठत नाही, जास्त चिंतन करता, कोणत्याही गोष्टीचा छोट्या छोट्या गोष्टींचा जास्त तुम्ही स्ट्रेस घेता, तणाव घेता. या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं तर तुमच्या शरीरावर याचा परिणाम, तुमच्या शरीरातले हार्मोनल हे इम्बॅलन्स झाल्यामुळे याचा परिणाम तुमच्या पित्तावर होतो. म्हणजे जर तुम्ही हा स्ट्रेस घेतला, हा ताण घेतला तर याचं रूपांतर तुमच्या पित्तामध्ये होतं. जर तुमचं पित्त खवळलं, तुम्हाला जर पित्त जास्त झालं तर तुमचे हार्मोनल इम्बॅलन्स होतात आणि यामुळेच तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढायला चालू होते. तर ही उष्णता अशा प्रकारे तुमच्या शरीरामध्ये वाढते. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर मानसिक ताण हा अजिबात घ्यायचा नाही. आपण माणूस आहोत, मानसिक ताण येणारच, स्ट्रेस येणार, टेन्शन येणार, ह्या गोष्टी आपल्याला टाळता येणार, पण या कशा कंट्रोलमध्ये करायच्या हे नक्की आपल्या हातामध्ये आहे. यासाठी तुम्हाला जर अति राग येत असेल, अति चिडचिड होत असेल तर तुम्ही अशा वेळी रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. तुम्हाला जर सतत ताण असेल, मानसिक ताण असेल तर अशा वेळी तुम्ही थोडंसं शांत राहिलं पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्हाला चिडचिड होत असेल किंवा तुम्हाला तणावपूर्वक तुमचं मनस्थिती झाली असेल तर यासाठी तुम्ही कॉमेडी मूवी पहा, तुम्हाला जे आवडीचं काम आहे त्या आवडीच्या कामामध्ये मन रमवायचा प्रयत्न करा. ही उष्णता कमी करण्यासाठी तुम्हाला बारकाईने या गोष्टींकडे लक्ष द्यावंच लागणार. आता आपण पाहूया की शारीरिक उष्णतेमध्ये नक्की काय होतं. तर शारीरिक उष्णतेमध्ये जर तुम्ही अतिव्यायाम केला तर यामुळे सुद्धा तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढू शकते. जर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही व्यायाम केल्याच्या नंतर किंवा रात्री झोपताना किंवा सकाळी आंघोळीच्या आधी एक तास तुम्ही पूर्ण शरीराला तुमच्या तेलाचा मसाज द्यायचा आहे. तेल लावायचं आहे, तेल चोळायचं आहे, बेंबीमध्ये तेल टाकायचं आहे. यामध्ये यामुळे काय होणार आहे तर तुमच्या शरीरामध्ये ही उष्णता शारीरिकरित्या वाढणार नाही. आणि ही उष्णता जर वाढलीच तर तुम्हाला काय होणार आहे, तोंड येणार आहे, घशामध्ये तोंड येणार आहे, पोटात ते उठणार आहे. आणि ही उष्णता वाढली की आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडतं, आरोग्य हे पूर्ण आपलं खालावतं, चिडचिड होते, डोकं दुखतं, अनेक लक्षणांना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून आपण ही वाढली असेल तर तुम्ही खोबरे तेलाचा मसाज हा तुमच्या शरीराला किंवा निदान तुम्ही तुमच्या हाताला आणि तुमच्या पायांच्या तळव्यांना देखील मसाज करू शकता. एवढं जरी केलं तरी तुमची उष्णता ही कंट्रोलमध्ये येईल. पाहूया वातावरणाचा प्रभाव. तर हा जो वातावरणाचा प्रभाव आहे म्हणजेच काय तर उन्हाळ्यामध्ये उष्णता ही सगळीकडेच पसरलेली असते आणि त्याचा प्रभाव आपल्या शरीरावर होतो. पण मग आपण यापासून कसं वाचवू शकतो तर आपण कुठे बाहेर जाताना टोपी घातली पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. घरामध्ये जर सतत बाहेर उन्हामध्ये काम करत राहिलो तरी काय होतं, आपली टाळू जी असते ती टाळू आहे ना ऊन लगेच ॲब्झॉर्ब करते आणि त्यामुळे शरीरामध्ये उष्णता ही जास्त झपाट्याने वाढते. त्यामुळे तुम्हाला बाहेर जाताना स्कार्फ, टोपी किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमची काळजीही घेतली पाहिजे. यामुळे तुमच्या शरीरावर उष्णतेचा प्रभाव होणार. पहिली ही तीन कारणे की या तीन कारणांमुळे तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढत असते. या कारणांकडे जर तुम्ही बारकाईने लक्ष दिलं आणि याच्यावर उपाय करायला चालू केले तर तुम्हाला कोणत्याही गोळ्या औषधं खायची गरज लागणार नाहीये आणि ही उष्णता तुमची स्वतःहून कंट्रोलमध्ये येईल. यासाठी आता आपण पाहूया की कोणत्याही कारणाने जरी तुमची शरीरामध्ये उष्णता वाढली असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रथम म्हणजे तुमच्या शरीराला तेलाचा मसाज द्यायचा आहे. खोबरं तेलाचा मसाज हा तुमच्या पूर्ण बॉडीला द्यायचा आहे. जर तुमच्या शरीराला तुम्हाला खोबरं तेलाचा मसाज देता येत नसेल तर तुम्ही तुमच्या तळव्यांना, तुमच्या हाताच्या तळव्यांना, पायाच्या तळव्यांना नक्की तेल चोळायचं आहे. रोज रात्री झोपताना तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि हे देखील नाही जमलं तरी तुम्हाला तुमच्या केसांना नक्की तेल लावायचं आहे. केसांना तेल लावल्यामुळे हे तेल माथ्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि हे तेल ॲब्झॉर्ब झाल्यामुळे ही शरीरामधली उष्णता पन्नास टक्के जागेवरच कमी होते. कारण उष्णतेसाठी प्रभावी असा उपाय म्हणजे तेल आहे. आणि ही आपल्याला काय उपाय करून ही उष्णता कमी करता येईल, जर उष्णता वाढली असेल तर तुम्हाला केळी खायला चालू करायची आहे, कारण केळीमुळे आपल्या शरीरामधली उष्णता ही कमी होते. त्यामुळे तुम्ही केळी जरी खाल्ली तरी तुमची उष्णता ही हळूहळू कमी होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही केळीची भाजी करून देखील खाऊ शकता. केळीच्या झाडाला जी फुलं येतात त्या फुलांची भाजी केली जाते. ही भाजी जरी तुमच्या खाण्यामध्ये आली तरी तुमच्या शरीरामधली उष्णता ही ऑटोमॅटिक कमी होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही दर दोन तासांनी सब्जाच्या बिया असतात त्याचं पाणी पिऊ शकता. ह्या सब्जाच्या बिया जर तुमच्या पोटामध्ये गेल्या तर हा उष्णतेचा प्रभाव हा तुमच्या शरीरावर होणार नाही आणि झाला असेल तर तो जागेवर थांबेल. तर असं आहे तर तुम्ही ज्येष्ठ मधाची जी काठी असते ती सहज कुठेही बाजारामध्ये उपलब्ध होते. ही ज्येष्ठ मधाची काठी तुम्ही चावून खाऊ शकता किंवा चोखू शकता किंवा हिला चावून चावून ह्याचा रस तुम्ही जर गिळला त्यामुळे देखील तुमची वाढलेली उष्णता ही जागेवर थांबणार आहे. हा देखील उपाय जास्त प्रभावी ठरतो. त्या झाडाला जे गुलाब येतात त्या गुलाबांच्या पाकळ्या तुम्हाला पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आहे आणि हे पाणी तुम्हाला थंड करून हे पाणी प्यायला चालू करायचं आहे.
या गुलाबाच्या पाण्याने सुद्धा तुमच्या शरीरामध्ये वाढलेली उष्णता ही थांबणार आहे. त्यावर तुम्ही ओरिजिनल प्युअर जे मध असतं हे मध देखील तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून पिलं तर यामुळेही ही उष्णता कंट्रोलमध्ये येते. तर ही आपण काही उपाय पाहिले की यामुळे तुम्ही नैसर्गिकरित्या उष्णता कमी करू शकता आणि या उपायांनी तुमची उष्णता ही नक्की कमी होणार आहे. तुम्ही हे आणि जर तुम्हाला मेडिसिन खाऊनच जर उष्णता कमी करायची असेल तर तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन टाइम बी कॉम्प्लेक्स या कॅप्सूल खायला चालू करा, या सुद्धा तुमची उष्णता ही कंट्रोलमध्ये येणार आहे. तर तुम्हाला देखील जर उष्णतेचा सारखा त्रास होत असेल, ही माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. साईडलाच बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील टच करा. माझे व्हिडिओ मी जेव्हा अपलोड करते तेव्हा तुम्हाला लगेच मिळत राहतील. त्याचबरोबर तुमच्या जवळच्या व्यक्तींना देखील हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे उष्णता कमी करण्यासाठी त्यांना देखील मदत होईल. धन्यवाद.